विराट हॉटेलचा मालक राहुल जाधव याचा निर्घृण खून. चार चाकी गाडीतच कार्वे येथील पुलावर घडला हा प्रकार. विटा पोलिसांनी आरोपींना तात्काळ घेतले ताब्यात. कार्वे येथील राहुल गणपती जाधव यांचे कार्वे MIDC येथे विराट या नावाचे हॉटेल आहे. ते हॉटेल व्यवसाय करत असून त्यांचा खून झाल्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. काल रात्री राहुल जाधव हे त्यांच्या चार चाकी गाडीतून कार्वे येथील पुलावरून येत असताना आरोपींनी चालत्या गाडीतच त्यांच्यावर धारदार शस्त्राने वार करून त्यांची निर्घृण खून केला. घटनास्थळावरून समजलेली माहिती अशी की राहुल जाधव हे कार्वे येथील रणजित राज हॉटेल येथे गेलेले होते. तेथे त्यांची भांडणे झाली. त्यानंतर ते आपल्या हॉटेलकडे येत असताना त्यांच्यावर धारदार शस्त्राने चालत्या गाडीत वार करण्यात आले. भर रस्त्यातच त्यांच्यावर वार करून खून करण्यात आला. राहुल जाधव यांचा भाऊ राजाराम गणपती जाधव 38 वर्ष यांनी विटा पोलिसात फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी तात्काळ माणिक संभाजी परीट राहणार मंगरुळ, गजानन गोपीनाथ शिंदे राहणार मंगरुळ, अमृत शहाजी माळी राहणार कार्वे, नयन रंगलाल धाबी राहणार कार्वे, प्रफुल्ल कांबळे राहणार कार्वे, रोहन रघुनाथ जाधव राहणार कार्वे व नितीन पांडुरंग जाधव राहणार कार्वे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून काही जणांना ताब्यात घेतले. सदर खुनाच्या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे.